अ, आज इथे आमदार गणपत गायकवाड आणि माझ्या निधीतून वार्ड क्रमांक एकशे आठ आणि एकशे अठरा, एकशे पाच आणि एकशे आठ, सहा, एकशे अठरा असे जे आपले वार्ड आहेत, इथे ज्या पायवाटा आहेत, काही ठिकाणी अ, जलवाहिन्याचे पाण्याचे कने पाण्याची लाईन आहे आणि कुठे आपले हे जे चौक आहेत त्यांचे शोभीकरणाचे आहेत. समाज एक अ, गावदेवी समाज हॉलचं आज उद्घाटन केलं आहे. असे जे आपली जी कामं आहेत ही एक कोटी अठ्ठ्या अठ्ठ्याऐंशी एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाखाची कामं आज इथे आपण अ, त्यांचं उद्घाटन केलेलं आहे. आणि जे आपण अ, जेव्हा इथे प्रचाराला येत होतो तेव्हा तेव्हा नागरिकांच्या ज्या समस्या होत्या, नागरिकांच्या ज्या मागण्या होत्या आपल्याकडे, त्या आज मी पूर्ण केलेल्या आहेत आणि अशाच याच्यापुढेही पूर्ण करत राहीन जे काही नागरिकांच्या सु- अ, समस्या आहेत. कारण जास्त तर पाण्याची समस्या आहे, त्याच्याकडे जास्तीत जास्त लक्ष देण्याचा मी प्रयत्न करेन. एवढं बोलून मी दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.